Solapur शहरातील shelgi bridge ते जुना पुणा नाका रस्त्यावरून जात असलेल्या एका कारला गुरुवारी अचानक आग लागली. या आगीत काही क्षणांत कार ही पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेत कोणीही जखमी झाला नाही. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली. तुळजापूरच्या दिशेने जाताना चालत्या कारने अचानक पेट घेतला. गाडीत धूर येत असल्याने चालकाच्या लक्षात येताच कार लगेच बाजूला घेतले. त्यावेळी गाडीतील सगळेजण बाहेर पडले. याची माहिती वाहतूक पोलिसांना कळताच त्यांनी लगेच परिसरातील वाहनांना मज्जाव करत अग्निशामन दलाला फोन करून याची माहिती दिली. अग्निशामन दल ही लगेच दाखल झाली. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले, पण ही कार जळून गेली. पण आग कशामुळे लागली याची माहिती घेतली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an